नमस्कार. फलटणमध्ये आमची छोटी बहीण हिचा जो मृत्यू झाला त्या मृत्यूचं दुःख आम्हाला पण आहे. पण ह्या मृत्यूमध्ये ज्या पद्धतीने गलिच्छ राजकारण खेळण्याचा प्रयत्न काही लोक करत आहेत ह्याचा एक फलटणकर म्हणून मला निषेध करावा वाटतो आणि त्याच्यावर काही गोष्टी आपल्याशी बोलावं वाटतं. फलटणला ज्या ताईचा मृत्यू झाला हा ताईचा मृत्यू ची कारणं निश्चितच पोलीस काढतील. माझा विश्वास आहे पोलीस यामध्ये जे जे व्यक्ती ह्यामध्ये दोषी आहेत त्या प्रत्येक व्यक्तीला व्यक्तीला शिक्षा झाल्याशिवाय राहणार नाही, कारण हे देवाभाऊंचं सरकार आहे. विषय क्रमांक दोन असा येतो की यामध्ये काही व्यक्ती राजकारण करतायत. काही व्यक्ती म्हणण्यापेक्षा ज्यांचं वय झालंय पण अजून डोकं चालू आहे अशा व्यक्ती राजकारण करतायत. ते जाहीरच सांगतात माझं वय झालं तरी माझं अजून डोकं चालू आहे, पण ते डोकं चुकीच्या पद्धतीने चालू आहे. यापूर्वी या व्यक्तींनी असेच उद्योग केले. ह्याच व्यक्तींनी छत्रपती उदयन महाराजांना खोट्या केसमध्ये अडकवण्याचा प्रयत्न केला. याच व्यक्तीने नामदार जयकुमार गोरेंना खोट्या केसमध्ये अडकवायचा प्रयत्न केला. शेखर गोरेंवर खोट्या केसेस घालायचा प्रयत्न केला. हे सोडा, माझ्यासारख्या छोटा कार्यकर्ता जो एक साधा नगरसेवक आहे त्याला संपवण्यासाठी खोट्या केसेस घातल्या, स्वतःचा गुंडाला माझ्यावर तलवारीने वार करायला लावला. अशा ह्या क्रुकेड माइंडेड व्यक्तीशा क्रुकेड माइंडेड असलेल्या व्यक्तीमुळं आज फलटण तालुक्याची आबरू चव्हाट्यावर मांडण्याचं काम केलं जातं आहे. त्यांना वया ह्या वयाच्या हिशोबात लक्षातही येत नाही की आपण व्यक्तिद्वेषाने पछाडलेले असताना रणजितसिंहांची आबरू काढण्याच्या नादात ह्या तालुक्याची आबरू काढत आहोत, याचा तरी थोडा विचार करायचा. आपण ज्या मालोजीराजेंचं नाव घेता ते मालोजीराजे काय होते आणि आपण काय आहात? ज्या मालोजीराजांनी आपल्या विरोधकांच्या गाडीतलं पेट्रोल संपलं, डिझेल संपलं, इंधन संपलं तर आपल्या गाडीतलं इंधन दिलं होतं, आणि तुम्ही पराभवाने एवढे एवढे खचलेले आहात किंवा जळत आहात की विरोधकांचा व्यक्तिगत खात्मा कसा करता येईल आणि चुकीच्या पद्धतीने त्यांना गुंतवता येईल ह्या पद्धतीचा प्रयत्न करा आहात. तुम्हाला जनाची नाही मनाची तर नाहीच, पण किमान मालोजीराजांच्या विचाराची तरी ठेवा, हा माझा तुम्हाला विनंती माझा सल्ला आहे. वास्तविक पाहता सुषमा अंधारेताई या विषयावर भरभरून बोलल्या. त्यांच्याबरोबर बसलेल्या प्रतिवर्ता आदरणीय जयश्री वहिनीही बोलत होत्या. मुळात प्रश्न असा आहे की जयश्री वहिनी प्रत्येक निवडणुकीला आलं की आपलं तुंतुणं घेऊन वाजवत असतात, पण ते विसरतात की आपल्या घरात कोणी आत्महत्या केली आणि का आत्महत्या केली हे सांगायला त्या विसरतात, आणि त्यांच्या आत्महत्येची पुढे चौकशी का झाली नाही ह्याचंही सांगायला. माझ्या सुषमा अंधारेताईंना विनंती आहे, अंधारेताई आपण तीन तारखेला फलटणला येत आहे, आल्यानंतर आगवणे कुटुंबामध्ये किती जणांच्या आत्महत्या झाल्या आणि कुणाकुणानी कुणाकुणाचा आकस्मिक मृत्यू झाला, संशयास्पद मृत्यू झाला, कुणाच्या भावाला मारलं गेलं, कुणाच्या भावाचा ॲक्सिडेंट केला गेला, याबाबत ही चौकशी करा. आणि ज्या व्यक्तीने आत्महत्या केली त्या व्यक्तीचं जयश्रीताईंशी नातं काय होतं आणि त्यांना कोणत्या अवस्थेत बघितल्यामुळं त्यांना आत्महत्या करावी लागली, जी लोकांच्या चर्चा आहे त्याचीही माहिती आम्हालाही द्या. जयश्रीताईंच्याकडेही आत्महत्या झाली त्यावेळेस जयश्रीताई आपणाला का वाटलं नाही की चौकशी झाली पाहिजे आणि कुणाच्या दबावात ती थांबली चौकशी, हेही कळू द्यात. विषय क्रमांक दोन असा येतो की जयश्रीताई आपण कुणाच्या माध्यमातून अंधारेताईपर्यंत पोचला हेही कळलं पाहिजे. एकदा सी डी आर काढू द्यात, कुणी फोन केले आणि कुणी जोडून दिलं. अंबादास दानवे साहेब तर फार बोलत होते, पण अंबादास दानवे साहेब ज्यावेळेस विरोधी पक्षनेते होते त्यावेळेस कुणाच्या दालनात बसून राजकारण करत होते ह्याचंही एकदा माहिती काढली पाहिजे. कोणाच्या दालनामध्ये, कोणत्या सभापतीच्या दालनामध्ये बसून शिवसेनेच्याच लोकांच्या विरुद्ध षडयंत्र करत होते हे रेकॉर्डवर आहे, ह्याचीही माहिती एकदा आली पाहिजे. आणि जो एल एल एम माणूस हे सगळं करतोय तो हे विसरतोय, कायद्याने तुम्ही एल एल एम असाल, पदवी घेतली असाल, पण देवाच्या दरबारात सत्याचा न्याय असतो. आज ना उद्या ह्यातनं सत्य बाहेर येणार आहे. सोनं कितीही काही केलं, तापवलं काही केलं तरी त्याची झळाळी कमी होत नसती. तशी रणजितदादावर आपण कुठलेही प्रकारचे आरोप करा, त्यांना खच्चीकरण करायचा प्रयत्न करा, ते ताऊन सलाखून ह्यातनं बाहेरच पडतील आणि सत्याचा नेहमी विजय होईल. ज्या माणसाने हे सगळं केलंय त्यांनी यापूर्वी पोल केलेल्या पोलीस स्टेशनच्या खोट्या केसेसचा आपल्याला मी तर उहापोह केलाच. त्याच व्यक्तीच्या घरात मेहबूब शेख जे बोलतायत आज, ते काही दिवसांपूर्वी कुणाच्या घरी आले होते, कुणाकडं पाहुणचार जोडला, कुणाकडं थांबले होते, एकदा तेही जाहीर होऊ द्यात. म्हणजे षडयंत्र कोण केलं, कुठं केलं हेही कळेल. आज तुम्ही माजी नगराध्यक्ष दिलीपसिंह भोसलेंबद्दल फोटो दाखवून विचारताय सुषमाताई, ह्याच दिलीपसिंह भोसलेंचे फोटो मी तुम्हाला पवारसाहेबांबरोबर दाखवू, फलटणच्या रामराजांबरोबर दाखवू, मग म्हणजे फोटो आला की लगेच मग ते त्यावेळेस काय होते आणि आज चुकीचे वाटतायत का? आणि हॉटेल व्यवसाय असताना भाडे खोली दिली, ते रूम दिली म्हणून ते गुन्हेगार होतात का, हेही विचार करा. सुषमाताई, तुमचा आदर करतो, तुम्ही तीन तारखेला येताय, भाऊ म्हणून तुमचं स्वागत आहे, घरी या, चहा पाजतो. पण माझी तुम्हाला विनंती, ज्या तडफेने तुम्ही आमच्या ताईबद्दल आत्ता घडलेल्या घटनेबद्दल बघताय, तसं आमचा एक भाऊनी भावाने सुद्धा, आगवणे नावाच्याच भावाने सुद्धा आत्महत्या केली होती. त्या आगवण्यांचं आणि जयश्रीताईंचं नातं आणि का केली ह्याचीही चौकशी आपण निश्चितपणे करा, ही पुन्हा एकदा विनंती करतो. आणि या ठिकाणी एकच सांगतो, फलटणच्या अस्मितेशी, फलटणच्या स्वाभिमानाशी कोण खेळायचा प्रयत्न केला तर ही फलटणची जनता माफ करणार नाही. मग ते कुठल्या राजवाड्यातला माणूस असू नाहीतर कुठल्या गावगाड्यातला माणूस असू, त्याला ही फलटणची जनता आडवं झोपवल्याशिवाय राहणार नाही, हे मी तुम्हाला नम्रतेने सांगू इच्छितो.